श्री संत तुकाराम बीज यात्रेनिमित्त आयोजित केलेला बनपुरीकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला सातवा क्रमांक पटकवला तास क्रमांक सहा गाडी खंडवा प्रसारक कार्तिके अजय जाधव कलडून बुध या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापू आंबेडकर वडकी पुणे आणि ओंकार मिसाळ यांचा ठिकाणी बावीस अकरा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला कार्तिके अजय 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 जा, शेठ जाधव कलडोर आणि विठ्ठल नायर बोतकरांचा तेजा पळाला तेजा आणि सोन्या आजच्या भव्य देवणे सातव्या क्रमांकासाठी पात्र केले विठ्ठल नायर बोतकरांनी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला सहावा क्रमांक पटकावला आता आज क्रमांक सात व हो धावलेली गाडी श्री नायकबा प्रसन्न कुमार शिवाय संतोष निकम चित्र मादळ या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली दुर्वा कशन पाचोंबरी करांचा गुरु पळाला आणि त्याच जोडला शिवाय संतोष निकम माजर मुठी चेतक पळाला चेतक आणि गुरु आजच्या भव्य देवा मैदानामधील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकोला पाच नंबरचे मानकर ठरले आज क्रमांक एक वर धावलेली गाडी मायका देव रसन, ए एआर गोल्ड पितूर कर्नाटक शिंगोणी या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळाली राजनंदिनी नंदुभाव सागळे घराडे आणि गोट्या पाण्यावर माउली घरांचा लारा पळाला आणि त्याच्या जोडीला तेजस शेठ कुसपे अजय महाराज कुसपे आणि शिवाजी भाऊ राठोड फलटणकरांचा लखन पळाला लखन आणि लारा आजच्या भव्य देव मैदानाने पाचव्या क्रमांकासाठी पात्र गेले फलटण तालुक्याची मुलूक मैदानी तो सोमवारावर तर्डपकरांनी चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला चार नंबरचा मान पटकावला आता आज क्रमांक चार वर हवली गाडी जय मला कुमारी स्वामी अतुल इंजेकर पाली या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली स्वामीनी अतुल इंजेकर पाली यांचा या ठिकाणी रणवीर पळाला आणि दशरथ मधने अमित मधने सरस्वस्ती घडावकरांचा या ठिकाणी गलास पळाला गलास आणि रणवीर आजच्या भव्यध मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेले या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी पलटण तालुक्याची मुलग खटाव तालुक्याची मुलग मैदानी तोप दिलीप दिली शिरस्वस्तीकरांनी आज के के या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी किरण आडके सरपंच ग्रुप अनफळे मायनी या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बुजा ग्रुप कनिर खेळकरांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला कांताराम आडके करण आडके आणि सरपंच ग्रुप अनफळे मायनीकरांचा सरपंच पळाला सरपंचांनी पाखऱ्या आजच्या बरोबर मैदानामध्ये तीन नंबर साठी पात्र केले बाबुड आपसिंगेकरांनी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी सीमेला जसं झालं तसंच आता फायनलला सुद्धा झालं सगळ्यात माग पळत होता मागणं ओरट्या करत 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 दोन नंबर पर्यंत उतरला द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दोन वर धावलेली गाडी श्री बाळ सिद्धुराव शिंदे तातवडा पूल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली निखिल शिंदे तातवडा यांचा या ठिकाणी मैदा पळाला आणि त्याच्या वेळेला शेखर पाटोळे कर्ज फुलकरांचा छोटा बाजी पळाला छोटा बाजा आणि मैदा आजच्या भव्य दिवा मैदानामध्ये दोन नंबर साठी केले चेतन संपन्न झालेला श्री संत तुकाराम बीज यात्रेनिमित्त मौजे बनपुरीकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान सोळ्याच्या साक्षीने या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच व धावलेली गाडी वेताळबाप्रसा बोरमाळ घाणा प्रज्वल सेठ दगडे लक्ष ग्रुप बावधन या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली प्रज्वल सेठ दगडे अशोक मामा दगडे वैभव सेठ तरवळे लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्ष पळाला आणि त्याच्या जोडीला जयुशेठ भगत दिवा मुंबई जीरा रणजित पाटील कल्पेश पाटील महेश जाधव पुसेगाव आणि सौरभ पवार पुसेगावकरांचा लक्ष पळाला लक्ष आणि लक्षा आजच्या बनकुलीकरांच्या भव्य दिवा मैदानामधील प्रथम क्रमांकासाठी पात्र केले या बैलगाडी क्षेत्रातला तर सध्या चालूचा गोलाचा म्हणून ओळख आहे शहाऐंशी झिरो बत्तीस लांब लथुसा कांड म्हणलं संबोधलं जातं असा अकुडवर आपसिंगेकरांनी सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समजत जात्यांच समजत ग्रामस्थ मंडळ बनपुरीकर